Hello everyone, welcome to my Tech-abhyasika YouTube channel. Friends, मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं होतं की बिल्ड पिरियडिकली या ऑप्शनबद्दल. या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की poll SCM बद्दल. Poll SCM means source code management. तर poll SCM आणि बिल्ड पिरियडिकली मध्ये काय फरक आहे ते मी सांगत आहे. तर poll SCM आहे काय आणि poll SCM चे यूज का बरं करतात? तर poll SCM एक सोर्स कोड मॅनेजमेंट आहे. तर poll SCM च्या ऑप्शनचे आपण तेव्हा यूज करणार जेव्हा आपल्याला ऑटोमॅटिक जॉब रन करायचे आहे. म्हणजे आपल्या GitHub रेपॉजिटरीमध्ये काही कोडमध्ये चेंज झालं असेल किंवा नवीन कोड अपडेट केलं असेल किंवा अपलोड केलं असेल तर आपलं जॉब ऑटोमॅटिक रन झालं पाहिजे, तेव्हा आपण poll SCM चे ऑप्शन यूज करणार. तात्पर्य हाच आहे की जेव्हा कोडमध्ये चेंज असणार किंवा नवीन कोड रिपॉजिटरीमध्ये आलं असेल तेव्हा जॉब रन झालं पाहिजे. तर यासाठी poll SCM या ऑप्शनचा यूज करतात. परंतु बिल्ड पिरियडिकलीमध्ये हा फरक आहे की आपण जेव्हा जॉब शेड्यूल करतो, जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये जॉब शेड्यूल केलं होतं प्रत्येक 2 मिनिटांनी रन झालं पाहिजे, असं जॉब शेड्यूल केलं आहे तर बिल्ड पिरियडिकलीमध्ये काय होणार की हा प्रत्येक 2 मिनिटमध्ये जॉब रन करणार. कोडमध्ये चेंज आहे किंवा नाही तरी हा जॉब रन करत राहणार प्रत्येक 2 मिनिटमध्ये शेड्यूल केल्याप्रमाणे जॉब रन करतच राहणार पिरियडिकली. याला काही लेनदेन नाही आहे की कोडमध्ये चेंज आहे किंवा नाही, हा शेड्यूल केल्याप्रमाणे जॉबला रन करतच राहणार. परंतु poll SCM मध्ये जेव्हा कोडमध्ये चेंज असेल किंवा नवीन कोड अपलोड केलं असेल तेव्हा जॉबला रन करणार. हा या poll SCM आणि बिल्ड पिरियडिकली मध्ये फरक आहे.
यासाठी मी नवीन जॉब क्रिएट करणार. नवीन जॉब क्रिएट करण्यासाठी न्यू आयटमवर क्लिक करणार. इथे जॉबला नाव देणार. मी नाव देत आहे demo poll SCM build. Demo poll SCM build. हा पण फ्री स्टाईल प्रोजेक्ट राहणार, तर फ्री स्टाईल प्रोजेक्टला सिलेक्ट करणार. ओकेवर क्लिक करणार.
इथे खाली येणार आणि poll SCM या ऑप्शनला सिलेक्ट करणार. इथे पण आपण मागच्या व्हिडिओमध्ये शेड्यूलिंग केलं होतं त्याचप्रमाणे सेम इथे पण शेड्यूलिंग करणार. प्रत्येक 2 मिनिटमध्ये जॉब रन झालं पाहिजे, त्यासाठी शेड्यूल ऑप्शनवर क्लिक केलं आणि तिथून कमांड कॉपी करणार आणि शेड्यूलमध्ये पेस्ट करणार. आता शेड्यूल ऑप्शनवर क्लिक करून मी डिटेल्सला क्लोज करणार. तर या प्रोजेक्टला गिटचे प्रोजेक्ट बनवायचे आहे, तर या गिट ऑप्शनला सिलेक्ट करणार. खाली येऊन इथे खाली येणार, या कमांडला नंतर एडिट करणार, 15च्या जागी 2 देणार. तर इथे खाली येणार आणि गिट ऑप्शन सिलेक्ट करणार. आता इथे गिटहबचे URL द्यावं लागणार, तर त्यासाठी गिटहबमध्ये जाणार आणि तिथून URL copy करून इथे URL paste करणार. आता इथे खाली येणार आणि ब्रँचमध्ये मास्टर आहे, पण इथे गिटहब ब्रँचमध्ये मेन असल्यामुळे आपल्याला इथे मेन ब्रँचचे नाव द्यावं लागणार, तर इथे मेन नाव देत आहे ब्रँचला. ठीक आहे. आता आपल्या मनात प्रश्न आला असेल की poll SCM मध्ये यामध्ये पण असंच शेड्यूलिंग केलं आहे, तर या बिल्ड पिरियडिकलीमध्ये पण असंच शेड्यूलिंग केलं आहे, तर का बरं? तर poll SCM मध्ये काय होतं की गिट रिपॉझिटरीमध्ये काही नवीन कोड येणार किंवा कोडमध्ये काही अपडेट असणार, तर हा प्रत्येक 2 मिनिटमध्ये चेक करणार आणि याला नवीन कोड मिळाला तर हा जॉबला ट्रिगर करणार. परंतु 2-3 दिवसानंतर कोणी कोडमध्ये अपडेट केला तर 2-3 दिवसानंतर हा जॉब रन होणार, अदरवाईज हा जॉब रन होणार नाही. तर फ्रेंड्स, बिल्ड पिरियडिकली आणि poll SCM मध्ये काय फरक आहे की इथे मी पहिले या जॉबला मी एडिट करत आहे. इथे 2 मिनिटांनी मला जॉबला ट्रिगर करायचे असल्यामुळे मी इथे H15च्या जागी मी 2 देत आहे. ठीक आहे. तर आता बिल्ड पिरियडिकली आणि poll SCM मध्ये काय फरक आहे ते मी सांगतो. तर खाली येणार, इथे वर येणार आहे बघा. बिल्ड पिरियडिकलीमध्ये काय फरक आहे की बिल्ड पिरियडिकलीमध्ये काय होणार की प्रत्येक 2 मिनिटमध्ये जॉबला ट्रिगर होणार, पिरियडिकली कोडमध्ये चेंज आहे किंवा नाही तरी पिरियडिकली रन होत राहणार. परंतु poll SCM मध्ये काय होणार की प्रत्येक 2 मिनिटला रिपोजिटरीमध्ये जाऊन चेक करणार की यामध्ये नवीन काही चेंजेस आहे झाला आहे काय आणि नवीन कोड आला आहे तर त्याला तो नवीन काही मिळणार तरच तो जॉबला रन करणार, अदरवाईज जॉबला रन करणार नाही. इथे प्रत्येक 2 मिनिटमध्ये जॉबला रन करायचे आहे तर 2 मिनिटनी शेड्यूल करणार. ठीक आहे.
तर बिल्ड पिरियडिकलीमध्ये प्रत्येक 2 मिनिटांनी जॉब रन करणार, नवीन कोड आहे किंवा नाही. परंतु पोल SCMमध्ये त्याला नवीन कोड मिळेल तेव्हाच तो जॉब ट्रिगर करणार. तिथे अप्लाय अँड सेव्हवर क्लिक करणार. आता इथे डॅशबोर्डवर क्लिक करणार. आता आपण जॉब शेड्यूल केला आहोत, तर त्यानुसार आता आपण पाहणार की इथे बघा डेमो पोल SCM बिल्डमध्ये NA show होत आहे, म्हणजे एक पण जॉब रन झालेला नाही आहे. तर आता आपण वाट पाहणार की 2 मिनिटने आपोआप कोणतं जॉब रन होणार. तर इथे बघा आता रिफ्रेश करणार, 2 मिनिट व्हायला आहे म्हणून इथे जॉब रन व्हायला आहे. तर बघा इथे फर्स्ट जॉब रन झालेला आहे. पण आता 2 मिनिटनी हा जॉब रन होणार नाही, कारण नवीन कोड अपडेट नाही झाला आहे, तर हा जॉब ट्रिगर होणार नाही. तर यासाठी आपण आता आणखी रिफ्रेश करणार, परंतु हा जॉब काही रन होणार नाही, कारण की याला नवीन कोड मिळाला नाही आहे, त्यामुळे हा जॉब रन होणार नाही. पोल SCMमध्ये हाच फरक आहे की जेव्हा याला नवीन कोडमध्ये अपडेट मिळेल किंवा नवीन कोड मिळत आहे तेव्हाच हा जॉबला रन करतो. तर बघा जॉब रन झालेला नाही आहे. आता गिटहबमध्ये जाणार आणि इथे कोडमध्ये काही चेंजेस करणार. तर पोल SCMमध्ये हाच आहे की जेव्हा कोडमध्ये काही चेंजेस असणार तेव्हाच तो कोडला जॉबला रन करणार. परंतु बिल्ड पिरियडिकलीमध्ये तो प्रत्येक जसं शेड्यूल केला आहे 2 मिनिटांनी किंवा 3 मिनिटं, त्यानुसार तो प्रत्येक वेळी जॉब रन करत राहणार. तर इथे एडिट करताय मी या जॉबला ट्युटोरियल jenkins 2 देत आहे इथे एडिट करून, म्हणजे आपल्या सोर्स कोडमध्ये काही चेंज केला आहे तर त्यानंतर जॉब हा आपोआप रन होऊन जाणार. कमिट चेंजेस क्लिक करणार, कमिट चेंजेस क्लिक. आता मी कोडमध्ये चेंजेस केला आहे तर हा जॉब ऑटोमॅटिक रन होऊन जाणार. आता Jenkins डॅशबोर्ड जाणार, रिफ्रेश करणार, तर Jenkins डॅशबोर्डमध्ये पहा तर हा जॉब ऑटोमॅटिक आता रन होऊन जाणार. बघा रिफ्रेश केलं, बेड व्हायला असल्यामुळे जॉब रन व्हायला आहे. तर बघा इथे आता रिफ्रेश केला आहे, तर हा जॉब ॲटोमॅटिक रन झालेला आहे. सेकंड नंबरच्या बिल्ड इथे झालेला आहे. ठीक आहे. आता समोरच्या व्हिडिओमध्ये काय पाहणार आहोत त्याच्यासाठी इथे डेमो poll SCM build या ऑप्शनवर क्लिक करणार, त्यासाठी कॉन्फिगरवर क्लिक करणार, इथे खाली येणार आणि इथे एक ऑप्शन आहे खाली GitHub hook trigger for Git SCM pulling. ठीक आहे. आतापर्यंत poll SCM मध्ये होत होत होतं काय की Jenkins जो आहे तो गिटहबमध्ये जाऊन कोड पाहत होता की या रिपोजिटरीमध्ये काही नवीन कोड आला आहे का, आणि नवीन कोड आला तर या जॉबला रन करत होता. परंतु आता तर असं काही ऑप्शन आहे का आपल्याजवळ की जसंही नवीन कोड आला तर गिटहब जो आहे तो आपल्या जेनकिन्सला सांगेल की माझ्या या रिपोजिटरीमध्ये नवीन कोड आला आहे. जेनकिन्सला जसंही ह्या गोष्टी माहिती होणार तर Jenkins या जॉबला स्वतःहून रन करून देणार. तर ह्या गोष्टी आपण कसे करू शकतो? तर हा जो ट्रिगर बिल्डमध्ये नेक्स्ट ऑप्शन आहे GitHub hook trigger for Git SCM pulling, या ऑप्शनने या सर्व गोष्टी आपण करू शकतो. ह्या गोष्टी मी समोरच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, कारण की मला यासाठी मला पब्लिक IP लागेल. तर पब्लिक IP माझ्याजवळ अवेलेबल आहे, कारण की जो Jenkins सर्व्हरचे जो कॉन्फिगरेशन केलं होतं तो AWSच्या मशीनवरच केलं होतं, त्यामुळे माझ्याकडे पब्लिक IP available आहे. आणि हा जो ऑप्शन आहे GitHub hook trigger for Git SCM pulling, या ऑप्शनचे व्हिडिओ खूप कमी लोकांनी अपलोड केलेले आहे, कारण की यासाठी पब्लिक IPची आवश्यकता आणि खूप लोकांना हा कसं कॉन्फिगरेशन करतात हे माहीत नाही आहे. तर यासाठी मी समोरच्या व्हिडिओमध्ये घेऊन येणार आहे GitHub hook trigger for Git SCM pulling या ऑप्शनला. तर या ऑप्शनमध्ये होतो काय की जसंही गिटहबमध्ये चेंज झाला तर तो जेनकिन्सला डायरेक्ट अपडेट करणार की माझ्यामध्ये काही कोडमध्ये चेंज झालेला आहे. तर ते कसं करतात ते समोरच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे. या व्हिडिओमध्ये एवढंच. Bye bye.